हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री दशरथ गोप साहेबांना वाढदिवसाच्या आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पद्मशाली शिक्षण संस्था संचलित वरिष्ठ महाविद्यालय विभाग, अनुसयाबाई रामचंद्र बुर्ला वरिष्ठ महिला महाविद्यालय, महाविद्यालय विभाग, कुचन कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग, सौ भूदेवीबाई मल्लय्या पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, रामकृष्णपंत बेत कनिष्ठ रात्र महाविद्यालय, देवीदास बत्तीन तांत्रिक प्रशिक्षण विभाग, माध्यमिक विभाग, कुचन प्रशाला, सौ भूदेवीबाई मल्लय्या पुल्ली कन्या प्रशाला, मातोश्री जनाबाई जनार्दन बिटला प्रशाला, रामकृष्णपंत बेत रात्र प्रशाला, दुबैया राजण्णा श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूल. प्राथमिक विभाग, नारायणराव कुचन प्राथमिक शाळा, राजमल नारायण बोंबड्याल प्राथमिक शाळा, रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळा, रामबाबाई रामय्या बुर्ला प्राथमिक शाळा, दुबैया राजण्णा श्रीराम English medium primary school, Matoshri Ashatai Ambadas Sargam central school. बालक मंदिर विभाग, भूदेवीबाई कटकम बालक मंदिर, भारतीबाई राजमल बोंबड्याल बालक मंदिर, भूदेवीबाई रामदास इप्पाकायल बालक मंदिर, रामबाबाई रामय्या बुर्ला बालक मंदिर, दुबैया राजन्ना श्रीराम English medium pre primary school आणि मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल प्री प्रायमरी स्कूल या सर्व शाखेचे प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, solapur.